सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. जी मागणी सरकारी कर्मचारी बऱ्याच दिवसापासून करत होते, बऱ्याच वर्षापासून करत होते, अखेर त्याच संदर्भातला एक अत्यंत महत्वाचा निर्णय काल राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्वाचा शासन आदेश सुद्धा निर्गमित झालेला आहे. काय तो महत्वाचा आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा हा 1 सप्टेंबर 2025 म्हणजे काल निर्गमित झालेला महत्वाचा शासन आदेश आहे आणि या शासनादेशाचा विषय अत्यंत महत्वाचा आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजे BLO यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा संपूर्ण शासनादेश आहे. निवडणुकीच्या कामामध्ये किंवा निवडणूक संदर्भात जे सरकारी कर्मचारी BLO म्हणून किंवा बूथ लेवल ऑफिसर म्हणून काम करत असतात त्यांच्यासाठी निश्चितच हा अत्यंत महत्वाचा निर्णय आहे, कारण की त्यांच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ करण्याचा निर्णय या आदेशानं आता झालेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्या नियुक्त्या केलेल्या असतात आणि यांनाच आपण BLO म्हणून असं म्हणत असतो. या BLOच्या मानधनामध्ये आता दुप्पट वाढ करण्याचा निर्णय आता राज्य शासनाने घेतलेला आहे. सर्व BLOंना याआधी 6,000 रुपये वार्षिक अनुदान एवढं मिळत होतं, आता त्यामध्ये वाढ करून आता 12,000 रुपये हे अनुदान आता त्या सर्व BLOंना म्हणजे त्या सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलं जाणार आहे जे BLO म्हणून काम करत असतात. सोबतच वेगवेगळे जे काही प्रोग्राम लागत असतात त्या प्रोग्राम मध्ये सुद्धा आता त्या प्रोग्रामसाठी जे 1,000 रुपये एवढं अनुदान दिलं जात होतं त्यामध्ये सुद्धा आता दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. त्याऐवजी आता ते अनुदान 2,000 रुपये देण्याचा निर्णय आता राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे बऱ्याच वर्षापासून BLO यांची जी प्रतीक्षित असलेली जी मागणी होती, ज्यामध्ये आता त्यांचं अनुदान वाढवण्यात आलेलं आहे. 6,000 रुपये याआधी या सर्व BLOंना वार्षिक अनुदान मिळत होतं, ते आता दुप्पट करून 12,000 रुपये एवढं आता त्यांना दिलं जाणार आहे. असा हा महत्वाचा निर्णय काल राज्य शासनाने घेतलेला आहे आणि सामान्य प्रशासन विभागाचा हा आदेश सुद्धा काल निर्गमित झाला असल्याने निश्चितच राज्यातील लाखो BLO म्हणजेच बूथ लेवल ऑफिसर किंवा मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांना आता आर्थिक फायदा होणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी शासन आदेशासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या आदेशासंदर्भात, या निर्णयासंदर्भात आपलं काय मत आहे निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.